मुंबईसह राज्यातील विविध ठिकाणी झालेल्या महानगरपालिका निवडणुकांच्या निकालात भारतीय जनता पक्षाला मिळालेल्या यशाचा आनंद महाड शहरातील भाजप कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहात साजरा केला. महाड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक, चवदार तळे येथील श्रीराम मंदिर तसेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक इथं पुरुष व महिला कार्यकर्ते मोठ्या संख्येने एकत्र आले होते. यावेळी फटाके फोडून एकमेकांना पेढे भरवून हा विजयोत्सव साजरा करण्यात आला. यानंतर झेंडे फडकावीत विजयी घोषणा देत शहरातून बाईक रॅली काढण्यात आली. या विजयोत्सवात भाजपच्या स्थानिक नेतृत्व बिपिन मामुनकर, तालुका अध्यक्ष निलेश देवगिरकर, नगरसेवक सुमित पवार, महिला आघाडी प्रमुख डॉक्टर मंजुषा कुद्रीमोती, नमिता दोसी, आशा चोरट, ॲडव्होकेट आदित्य भाटे, सुनील सोंडकर, अमोल सुंभे, विकास दरेकर, शुभम भावेकर, समृद्धी खोडके, स्वप्नाली नाजरे, शीतल नाजरे, स्नेहल मामुनकर, रुपाली पवार यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजेश्वर छत्रपती यांना त्रिवार वंदन करतो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानाचा मुजरा करतो. या देशाचे लोहपुरुष आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांना मानाचा मुजरा करतो. त्याचबरोबर या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना सुद्धा मानाचा मुजरा करतो. आणि आज तुम्हाला सर्वांना माहिती आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकोणतीस महानगरपालिकेचे निकाल जाहीर झाले आणि संपूर्ण लहर हे भारतीय जनता पार्टीचं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दिसते. जवळजवळ तब्बल पंचवीस वर्षानंतर आज मुंबई महानगरपालिकेवरती भारतीय जनता पार्टीचा महापौर फडकणार आहे. हा जो विजय आहे हा खऱ्या अर्थानं जसं पाहिलं तर हा महायुतीचा आहे. माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचबरोबर एकनाथजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आणि आमचे कार्याध्यक्ष सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब, या सर्व आणि भूमिपुत्र आमचे प्रवीणजी दरेकर यांच्या सर्वांच्या अथक प्रयत्नाने हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज कमळाची लहर आहे. सगळीकडे कमळेच कमळ उगवलेले आहेत. निश्चितपणे याचा फायदा भविष्यातल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला झाल्याशिवाय राहणार नाही असा आत्मविश्वास करतो. ज्या लोकांनी आम्हाला भारतीय जनता पार्टीला मदत केली या निवडणुकीला, त्याबद्दल मी त्यांचा सर्व सर्वांचा आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, वंदे मातरम. भारत माता की जय.
तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी.